अहमदनगर राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या दाम्पत्याचे अपहरण करून हत्या करण्यात आली. हा गंभीर घटनेचा निषेधार्थ पीडित आढाव कुटुंबियांना शासनाच्या वतीने आर्थिक मदत मिळावी, वकील संरक्षण कायदा करण्यात यावा व संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच वकिलांच्या विविध मागण्या Bar Council of Maharashtra Goa यांच्याकडे ॲडव्होकेट अभिजित खोत यांनी निवेदनाद्वारे केली असून त्याला सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील वकील संघटनांनी पाठिंबा द्यावा अशा अपेक्षेने लाक्षणिक उपोषण करीत आहेत. त्यांनी सातारा जिल्हा न्यायालयाच्या बाहेर प्रवेशद्वाराजवळच लाक्षणिक आंदोलन केले असून संपूर्ण महाराष्ट्रात या संदर्भात आंदोलन करणार असल्याचे त्यांनी VM news मराठीला सांगितले.
काल कराडमध्ये होतं, सांगली जिल्हा न्यायालयासमोर, कोल्हापूर जिल्ह्यासमोर उपोषण बाहेर केलेलं आहे. मग तिथे कसं परमिशन मिळाली? मग महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना कायदा समान ना, भारतामध्ये राज्यघटना एकच आहे आणि राज्यघटनेनं प्रोटेस्ट करायला अधिकार दिलेला आहे. मी महात्मा गांधीच्या मार्गानं एक लाक्षणिक उपोषण करतोय. उपोषण करायला तुम्हाला प्रॉब्लेम काय येतोय? पोलिसांना चुकीची प्रथा काय येते? उपोषण करू शकत नाही मी, संविधान दिला अधिकार आहे मला. बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा त्यांना एक रुपये मदत केली आहे.